हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हिरवीगार झाडे आपल्या घराचे सौंदर्य तर वाढवतातच, पण त्याचबरोबर घरातील नकारात्मकता दूर करतात, घरातील हवा शुद्ध करतात. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये विशिष्ट प्रकारची झाडे ठेवली असता घरामध्ये सुख समृद्धी लाभते, त्याचप्रमाणे सकारात्मक ऊर्जा प्रवाहित राहते असं मानले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी घरासाठी शुभ असणाऱ्या प्लांटची माहिती देणार आहे. पहिले वास्तु प्लांट आहे आपल्या प्रत्येकाच्या घरात असणारी तुळशी. तुळशीसुद्धा एक वास्तु प्लांट आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीचे झाड घरामध्ये लावल्यामुळे घरातील नकारात्मकता कमी होते, सकारात्मक ऊर्जा वाढते, त्याचप्रमाणे घरातील हवा सुद्धा शुद्ध राहते. पुढचे lucky plant आहे बांबू प्लांट. त्यालाच आपण lucky bamboo plant असेही म्हणतो. वास्तुशास्त्रानुसार त्याचप्रमाणे फेंगशुईनुसार सुद्धा बांबू एक lucky plant मानले जाते. बांबू प्लांट हे सुख, समृद्धी, सौभाग्य याचं प्रतीक मानला जातो. घरामध्ये बांबू प्लांट पाण्यामध्ये लावला जातो. पुढील वास्तु प्लांट आहे स्नेक प्लांट. स्नेक प्लांट एक वास्तु प्लांट तर आहेच, पण त्याबरोबर एक best low maintenance indoor प्लांटसुद्धा आहे. स्नेक प्लांट घरामध्ये लावल्यामुळे घरातील ताणतणाव कमी होतो, घरातील हवा शुद्ध राहते, त्याचप्रमाणे घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढते. पुढील वास्तु प्लांट आहे आपल्या सगळ्यांचा आवडता money plant. मनी प्लांटच्या भरपूर व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतात. money plant घरामध्ये लावल्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, प्रगती, आर्थिक उन्नती होते असं मानले जाते. money plant आपण पाण्यामध्येही लावू शकतो, त्याचप्रमाणे मातीमध्ये सुद्धा लावू शकतो. पुढील प्लांट आहे जेड प्लांट. फेंगशुईनुसार जेड प्लांटला हेल्थ आणि वेल्थ याचं प्रतीक मानलं जातो. जेड प्लांट घरामध्ये लावल्यामुळे घरातील पॉझिटिव्ह एनर्जी वाढते. जेड प्लांटला काही जण पैसा आकर्षित करणारे झाड असे सुद्धा मानतात. जेड प्लांट सुद्धा एक लो मेंटेनन्स प्लांट आहे. पुढील वास्तु प्लांट आहे कोरफड. कोरफड एक वास्तु प्लांट तर आहेच, पण त्याचबरोबर एक मेडिसिनल प्लांटसुद्धा आहे. स्किन केअर, हेअर केअरमध्ये कोरफडचा भरपूर वापर केला जातो. कोरफड एक लो मेंटेनन्स सकुलंट प्लांट आहे. कोरफड घरामध्ये लावल्यामुळे घरातील पॉझिटिव्ह एनर्जी वाढते, त्याचप्रमाणे घरातील हवासुद्धा शुद्ध होते. पुढील प्लांट आहे पीस लिली. पीस लिलीला शांती आणि सुसंवादाचं प्रतीक मानलं जातं. पीस लिली घरामध्ये लावल्यामुळे घरातील हवा शुद्ध राहते, तसेच घरातील पॉझिटिव्ह एनर्जी फ्लोसुद्धा वाढतो. पीस लिलीला आपण बेडरूममध्ये ठेवू शकतो. पीस लिली एक बेडरूम प्लांट आहे.
पुढील प्लांट आहे रबर प्लांट. अतिशय सुंदर पानामुळे हे प्लांट सगळ्यांना आकर्षित करते. रबर प्लांटला ऑफिस प्लांटसुद्धा म्हटले जाते, कारण हे प्लांट आपण ऑफिसमध्ये ठेवू शकतो. हे प्लांट घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये ठेवल्यामुळे सुख, समृद्धी, आर्थिक उन्नती होते असं मानलं जातं. इंटेरियर डिझायनिंगमध्ये ह्या प्लांटचा खूप वापर केला जातो. हे सुद्धा एक लो मेंटेनन्स indoor plant आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.